गायकवाड. आपला त्याचा अर्थ असा की तुम्ही आणि मी एकच आहे. एकच आहे याचा अर्थ असा आहे की मी सुद्धा हिंदू महादेव कोळी या जमातीचा आहे. मी राहायला सुद्धा आपल्याच शेजारी आहे, म्हणजे कुठे तलाठी कॉलनीतच राहतो आणि माझं बालपण पण या पिंपळगाव शहरातच गेलं आणि माझा जन्म सुद्धा या पिंपळगाव बसवंतच्या कोळीवाड्यातच झालेला आहे. माझं अजून पण घर तिथे आहे आई वडिलांचं. आणि माझं शिक्षण वगैरे पिंपळगाव हायस्कूल, प्राथमिक शाळा पिंपळगाव जी पूर्वी स्टँडजवळ होती तिथं माझं शिक्षण झालं. आणि दहावी नंतर मी तीन वर्ष धुळ्याला शिक्षणासाठी गेलो आणि माझी शहाऐंशी मधून नोकरीसाठी सुरुवात झाली. मी कळवण, दिंडोरी, चांदवड, निफाड आणि नांदगाव येथे कामकाज केलं जिल्हा परिषदमध्ये. त्यातल्या त्यात शेवटचे दहा वर्ष मी निफाड गटातच काम केलेलं आहे. आणि काम कोणते केलं तर उदाहरणार्थ आपले घरकुलं बांधणे, आपल्या हनुमान नगरला पण बऱ्याच वेळा मी येऊन जात होतो. आपण काही ठिकाणी भूमिगत गटर बांधली, काही ठिकाणी आपण रस्ते कॉन्क्रीटकरण केलं. फक्त त्यावेळेला मी कामकाज करत असताना तुम्ही मला बऱ्याच वेळा बघितलं असेल, पण त्यावेळेला आपला असा काही संवाद झालेला नव्हता. पण मी आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असल्यामुळे तुमच्या समोर उभा आहे. तुमच्या काही ज्या अडीअडचणी असतील किंवा आपल्या प्रभागात ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा मी काका व नाना यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे. मग तुम्हाला भविष्यात ज्या ज्या काही अडचणी असतील, घरकुल बांधणे, काही वैद्यकीय मदत असेल किंवा प्रभागात ज्या काही सोयी सुविधा करणं गरजेचं असतील, या सर्वांचा मी पुढाकाराने प्रयत्न करून तुमचं ज्या काही सुविधा पाहिजे त्या उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. आणि तुम्ही आणि मी एकच असल्यामुळे माझ्यापर्यंत यायला तुम्हाला कोणती अडचण येणार नाही आणि मी पण आपल्याच प्रभागात राहत असल्यामुळे मी आपल्यासाठी केव्हाही पण उपलब्ध असेल. आणि माझा मळा पण इथे जवळ आहे, पाचशे एक किलोमीटरला, आणि हनुमाननगरचेच बरेचसे कामगार माझ्या मळ्यात पण काम करत येत होते. रामदास गांगुडे पण आहे, नंतर मधुभाऊ आहे, लक्ष्मण गांगुडे आहे, हे सर्व माझे नातेवाईकच आहे. आणि मी सर्वांना अशी विनंती करतो, मी नगराध्यक्ष उमेदवार व या प्रभागामधले निलेश मोरे, मोगलताई आणि कोल्हेताई यांना प्रचंड मताने घड्याळ या निशाणीसमोर बटन दाबून विजय करा असं मी आवाहन करतो आणि थांबतो.
यानंतर आपल्या पिंपळगावचे विकास पुरुष आदरणीय भास्कर नाना बनकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
येत्या दोन डिसेंबरला
कोणाचं म्हणणं
पिंपळगाव बसवंत नगर परिषदेची निवडणूक संपन्न होत आहे
भाऊ? घ्या इकडं,
आणि त्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक पॅनल उभं केलेलं आहे.
इकडे घ्या हळूहळू,
आणि आता आम्ही दहा नंबर प्रभागाच्या मतदारांना विनंती करण्यासाठी आमदार दिलीपराव बनकर असतील,
बाहेरून टाका. सचिन स्टॉप, पॉज कर, बाहेरून
या सभेच्या अध्यक्षा काळेताई, या प्रभागातील उमेदवार
थोडं साईडला. त्यांचा काहीच त्रास नाही आपल्याला कोणत्याच सभेत.
निलेश मोरे असतील, यमुनाताई मोगल असतील, वर्षाताई कोल्हे पाटील असतील आणि ज्यांनी आता आपल्या पुढे काही विचार मांडले ते इंजिनियर गायकवाड गोपाळ कृष्ण तथा शरद हरिश्चंद्र हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
दोन्ही पण कॅमेरे पाय आता.
आपल्याला माहित आहे की दोन हजार बावीस मध्ये जसं थेट सरपंच निवडले गेले होते तसे आता थेट नगराध्यक्ष म्हणून गायकवाड साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. आणि गायकवाड साहेब ज्यावेळेस ग्रामपंचायतीचं कामकाज चालायचं, मग कुठे रस्ता मोजायचा असेल, कुठे गटर बघायचे असेल, कुठे घरकुल द्यायचे असतील, कुठे शाळेचे पत्रे बदलायचे असतील, तर त्याच्यावेळेस गायकवाड साहेब या सर्व कामाचं एस्टिमेट करायचे, मंजूर व्हायचं आणि त्यानंतर काम व्हायचं. ही जबाबदारी गायकवाड साहेबांनी जिल्हा परिषदेमध्ये चाळीस वर्ष सेवा केली आणि मार्च पंचवीस मध्ये ते सेवानिवृत्त झाले. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर अजित पवार साहेब यांनी त्यांच्यावर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांच्यावर सोपवली. खरं तर आपण इथून मागे अनेक वेळा ग्रामपंचायतीसाठी मतदान केलं, प्रथमच नगर परिषदेसाठी तुम्ही मतदान करत आहात आणि नगर परिषद ही पक्षाच्या चिन्हावर निवड लढवली जाते. म्हणून आम्ही सर्व उमेदवार, मी सुद्धा प्रभाग चार मधून उमेदवारी करत आहे. आमच्या सगळ्यांची निशाणी घड्याळ आहे. आता पूर्वी ग्रामपंचायत असताना आपल्याला काही निधी कमी पडायचा, तेव्हा अनेक मी इकडे चक्कर मारायला यायचे तर अनेक भगिनी म्हणायच्या, नाना आमची ही गल्ली राहिली, ती गटर राहिली, परंतु उत्पन्न कमी असल्यामुळे जसं एखाद्या शेतकऱ्याचं उत्पन्न कमी असेल तर त्याला सर्व गोष्टी एका वेळेस करता येत नाही आणि तो शेतकरी टप्प्याटप्प्याने त्या गोष्टी करतो. परंतु नगर परिषद झाल्यामुळे नगर परिषदेला भरघोस निधी मिळत असतो आणि म्हणून आपण त्या नगर परिषदेचे स्वागत केलं आणि आता आपण नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. पण सामोरं जात असताना नगर विकास हा एक मोठा विभाग आहे आणि त्या विभागाला केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निधी मिळत असतो जास्त प्रमाणात. जसं ग्रामपंचायतचा घरकुल बांधायचं असेल तर एक लाख पस्तीस हजार रुपये मिळायचे, आता नगर परिषदेचा घरकुल असेल त्याला दोन लाख पन्नास हजार रुपये मिळणार आहे. म्हणून आणि निधी इतका मिळणार आहे की दोन चार वर्षांमध्ये संपूर्ण गावाचा कायापालट होणार आहे. तुम्हाला माहित असेल मागच्या महिन्यामध्ये आमदार साहेबांनी अठ्ठावीस कोटीची कामं
या गावामध्ये आणली. रस्त्याचे कामं चालू आहे, त्याच्यानंतर गटरचे कामं चालू आहे, काही मंदिराचे कामं चालू आहे. तुम्हाला माहिती आहे आपली वेश पिंपळगावची अनेक वर्षापासून ती पडायला आली होती, तर आपण तिला जवळजवळ नव्वद हजार रुपये नव्वद लाख रुपये खर्च करून आपण त्या वेशीचं बांधकाम सुरू केलेलं आहे. अनेक मंदिरं आपण उभे केले, अनेक घरकुल काही दिले, काही राहिले असते, परंतु सगळे कामं एका वेळेस होत नाही. म्हणून आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला जर या हनुमान नगरचा विकास करायचा असेल तर आपण आमदार दिलीपरावजी बनकर यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहायला पाहिजे. आपल्या या पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे उद्या पिंपळगावला जाहीर सभा होणार आहे. आणि तुम्हाला माहित आहे की ही लाडकी बहीण योजना जी आहे ती कोणी आणली असेल? फक्त आणि अजितदादा पवार, कारण हे राज्याचे अर्थमंत्री आहे. आणि मग अर्थमंत्र्यांनी सर्वसामान्य गरीब कुटुंबाला हातभार लागावा म्हणून मध्यंतरी आपलं धान्य मोफत दिलं, काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये तीन महिन्याला दिले. त्याच्यानंतर महिलांसाठी दर महिन्याला पंधराशे रुपये. आता काही महिलांचे कदाचित बंद झाले असेल, त्याला कारण एक असेल त्यांनी केवायसी केली नसेल, तर ज्यांच्या ज्यांच्या ज्या ज्या महिलांची केवायसी राहिली असेल त्यांनी केवायसी करून घ्या, तुमच्या पुढच्या महिन्यापासून परत तुमचे पैसे सुरू होतील. आणि सर्वात महत्वाचं, आपल्या गावामध्ये अनेक महिलांनी बचत गट निर्माण केलेले आहे आणि मग त्या बचत गटासाठी खरं तर बँक अर्थसहाय्य देतं, परंतु शासनाच्या वतीने त्यांना मोठमोठे हॉल पाहिजे की त्या ठिकाणी ते व्यवसाय करतील, एखादी वस्तू तयार करतील आणि ती वस्तू जर विकायची असेल तर त्यांना शॉपिंग मध्ये काही गाळे भाड्याने मिळाले पाहिजे. म्हणून दिलीप काकाच्या माध्यमातून नगर परिषदेमधल्या ज्या ज्या शॉपिंग सेंटर बांधले जातील त्यामध्ये बचत गटासाठी निश्चित त्यांनी तयार केलेला माल विक्रीसाठी जागा दिली जाईल, गाळे दिले जाईल, एवढं मी आमदार साहेबांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो. आणि आता यानंतर पुढची मिटिंग असल्यामुळे जास्त वेळ घेणार नाही, परंतु या निवडणुकीमध्ये या वार्डामध्ये तुम्हाला चार मतं देण्याचा अधिकार आहे, इतर वार्डामध्ये तीन तीन मतं देण्याचा अधिकार आहे, पण या वार्डामध्ये तीन नगरसेवक आणि गायकवाड साहेब नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, एक सुसंस्कृत चांगला माणूस, इंजिनियर माणूस. जसं आपण एखादा बंगला बांधतो, बंगला बांधायला आपण इंजिनियरकडून प्लॅन काढून घेतो, जो इंजिनियर प्लॅन काढील त्याच्यावर आपला बंगला तयार होतो. म्हणून गावाचा विकास करायचा असेल तर इंजिनियर पाहिजे, डॉक्टर नाही पाहिजे, इंजिनियर पाहिजे. आणि इंजिनियर असल्यामुळे निश्चित या गावाचा प्लॅन तयार होईल आणि सगळ्या भागामध्ये विकासाचे काम चांगल्या पद्धतीने होतील असा मला विश्वास आहे. म्हणून मी तुम्हाला एक शेवटची विनंती करतो, येणाऱ्या दोन तारखेला आपण आपलं बहुमत किमती मत घड्याळ या निशाणीला द्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या नगर परिषदेत निर्माण करा, एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. यानंतर मी आमदार दिलीप काका बनकर यांना विनंती करतो, ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
पिंपळगाव नगर परिषदेच्या दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक पॅनल त्या ठिकाणी तयार केला आणि ते तयार करत असताना या नगराध्यक्षपदाचे उमेदवार इंजिनियर शरदजी गायकवाड यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं असे या पिंपळगाव शहराचे विकास पुरुष माजी सरपंच भास्कर नाना या ठिकाणी आहेत, साहेबराव आप्पा असतील, श्याम घुले असतील, या नगराचे या प्रभागाचे दा तिन्ही उमेदवार, या कार्यक्रमाचे अध्यक्ष काळेताई व उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, निवडणुका येतात आणि जातात, परंतु या भागाचे जे प्रश्न होते ते प्रश्न कायमस्वरूपी सुटले पाहिजे. त्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केला. त्याच पद्धतीने खरं तर आपल्याला आपल्या मूलभूत गरजा ज्या असतात, रस्ता, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य, त्या माध्यमातून जे काम करता येईल ते आपण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय रस्त्याचा प्रश्न या ठिकाणी होता, तो पिंपळगाव उंबरखेड रस्ता असेल अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे. या नगरामध्ये पाण्याची अडचण त्या ठिकाणी होती, परंतु ज्या वेळेला मागच्या वेळेला पाणी योजना मंजूर झाली आणि सगळे परिसरामध्ये पाण्याचे नळ त्या ठिकाणी आलेत. आपल्याला घरकुलाचा खूप मोठा प्रश्न आहे का जे खूप खूप दिवसापासून या राज्यामध्ये पंचवीस तीस चाळीस वर्षापासून जिथे लोक त्या ठिकाणी राहतात त्यांच्या नावावरती घरं झाली पाहिजे. त्यासाठी युती सरकारच्या माध्यमातून मागे जी आर त्या ठिकाणी निघाला, परंतु काही पैसे भरून ते घरं नावावर होणार होते. तो नजराणा भरणं तुमच्यासारख्या आदिवासी बांधवांना, मागासवर्गीय लोकांना त्या ठिकाणी शक्य नव्हता, म्हणून त्या ठिकाणी ती घरं नावावर करता आली नाहीत. त्या दृष्टिकोनातून या महायुती सरकारच्या माध्यमातून या लोकांना माफक दरामध्ये कसे घरकुलं मंजूर करता येतील ते त्या ठिकाणी करू. या ठिकाणी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जेवढे जेवढे नावं बीपीएलच्या खाली नोंदवली असतील सर्व लोकांना त्या ठिकाणी घरं मंजूर झालेली आहेत. पूर्वी ग्रामपंचायतमध्ये घरकुल असताना एक लाख पस्तीस हजार रुपये त्या ठिकाणी घरकुलाला मिळायचे, परंतु आता नगर परिषद झाल्यानंतर डायरेक्ट अडीच लाख रुपये प्रत्येक घरकुलाला त्या ठिकाणी मिळू शकतात. या माझ्या महिला भगिनी असतील यांना
लाडकी बहीण योजना या ठिकाणी गेल्या एक सव्वा वर्षापासून त्या ठिकाणी आणली. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दर महिन्याला या माझ्या महिला भगिनींना पंधराशे रुपये दर महिन्याला त्या ठिकाणी येतात. त्याच पद्धतीने ही योजना साठ वर्षापर्यंत होती, पण आपण पासष्ट वर्षापर्यंत केली. पासष्ट वर्षानंतर ज्या माझ्या माता माऊली असतील, काही विधवा असतील, त्यांना कोणत्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळत नव्हता, त्यांच्यासाठी वयस्वी योजना त्या ठिकाणी आणली. त्याचे फॉर्म जर आपण भरले तर त्या महिलांना सुद्धा त्याचा लाभ त्या ठिकाणी होऊ शकतो. त्या दृष्टिकोन अनेक योजना या आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणता येतील. आणि खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निवडणूक होत आहे. निवडणुका होत असताना पिंपळगावला या ठिकाणी निवडणूक आहेत, ओझरला या ठिकाणी निवडणूक आहेत. आणि त्यासाठी आपण दादांच्या नेतृत्वाखाली या गावाचा चेहरा मोहरा बदली करण्यासाठी निश्चित प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत. नानांनी सुद्धा त्यांच्या कार्यकाळामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे जे करता येईल ते करण्याचा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपल्या ज्या गरजा असतील गरजा सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला. मला सुद्धा याच गावचा भूमिपुत्र असल्यामुळं या गावाने, या तालुक्याने एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा या विधानसभेमध्ये आमदार म्हणून त्या ठिकाणी पाठवलं आणि तालुक्याचा विकास करत असताना गावाचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण हा पॅनल त्या ठिकाणी उभा केलेला आहे आणि निश्चितच या वार्डामध्ये हे उमेदवार या ठिकाणी आहेत. एक नगराध्यक्ष पदाचे चौथे उमेदवार याच प्रभागामध्ये आहेत आणि गायकवाड साहेबांनी सुद्धा इंजिनियर म्हणून अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं असल्यामुळं आपली सर्वांची जबाबदारी आहे. काळेताई तुम्ही पण या ठिकाणी आहेत. महिलांचे प्रश्न आपण सातत्याने सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. लाडकी बहीण योजना तर अतिशय त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालली आणि दर महिन्याला त्या ठिकाणी पैसे त्यांचे त्या खात्यावर येतात. काही महिलांचे पैसे येत नसतील तर केवायसी केल्यानंतर ते सुद्धा त्या ठिकाणी मिळू शकतात. अशा पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी कामकाज केलेलं आहे. एक तीन महिन्यापूर्वी जेवढे जेवढे घरकुलं या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रलंबित होते त्या सर्व घरकुलांना केंद्र सरकार असेल राज्य सरकारने त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने आपले प्रश्न सोडवण्यासाठी एक आपल्यातलाच माणूस, आपल्या घरातला माणूस या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. या भागामध्ये, या गावामध्ये आदिवासी समाजाची खूप मोठी लोकसंख्या असल्यामुळं पहिल्यांदाच आरक्षण या ठिकाणी आदिवासी समाजाला मिळालंय आणि निश्चितच पहिल्या नगराध्यक्ष पदाचा बहुमान या ठिकाणी आपण सर्वांनी मदत केली, सहकार्य केलं, त्या ठिकाणी आशीर्वाद दिले. या ठिकाणी इंजिनियर शरदजी गायकवाड यांना त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा बहुमान मिळू शकतो. त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य महत्वाचं आहे आणि ते निश्चित आपण कराल ही सुद्धा आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आपले जे जे प्रश्न असतील ते प्रामुख्याने सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करतो. या भागामध्ये लाईटचा सुद्धा खूप मोठा प्रश्न होता, स्ट्रीट लाईटचा प्रश्न होता, तो सुद्धा आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवला. आता नवीनच आपण एकोणसाठ हायमास या गावामध्ये नगर परिषदेमध्ये मंजूर केलेले आहेत. प्रत्येक वार्डामध्ये सहा सहा सात सात हायमास मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लाईट लागणार आहेत. सोलरचे सुद्धा लाईट त्या ठिकाणी लागतील. आणि जे काही तुमचे माझे प्रश्न सोडवायचे असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या तालुक्याचा आमदार म्हणून मी असेल, आमची त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी आहे, ते सोडवण्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध राहू एवढीच ग्वाही आपल्या सर्वांना देतो. आणि येत्या दोन तारखेला ही जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीसाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार उद्याला पिंपळगावला या ठिकाणी सभेसाठी त्या ठिकाणी येणार आहे. आपली पिंपळगाव मर्चंट बँकेच्या समोर उद्या आठ वाजता जाहीर सभा, शेवटचा दिवस असताना सुद्धा त्या ठिकाणी दादांना विनंती केली आणि त्यांनी पिंपळगाव मर्चंट बँकेच्या समोर आठ वाजता त्या ठिकाणी सभा ठेवलेली आहे. त्याही सभेला मोठ्या संख्येने माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचे विचार ऐका, कारण त्यांचे विचार ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये सुद्धा एक नवचैतन्य तयार होतं. हा माणूस सकाळी सहाला उठल्यानंतर दहा अकरा वाजेपर्यंत रात्रीपर्यंत काम करतो. जे काही जनतेचे प्रश्न असतील, महिला भगिनीचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी या संपूर्ण महाराष्ट्र अहोरात्र फिरणारा हा नेता म्हणून अजितदादांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. त्यांच्याही सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. येत्या दोन तारखेला जी निवडणूक होणार आहे ह्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे एक उमेदवार, या प्रभागाचे तीन उमेदवार, असे हे चार आणि संपूर्ण गावामध्ये पंचवीस नगरसेवक म्हणून या ठिकाणी जे उमेदवार उभे आहेत या सर्वांना घड्याळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.